श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 ऑक्टोबर म्हणजेच शनिवारी आहे विनायक चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. यावेळी गणपती बाप्पांची मुहूर्तावर विधिपूर्वक पूजा केली जाते. काही जण उपवास देखील करतात. संकष्टी आणि विनायक चतुर्थीला गणेशाची भक्तिभावे पूजा केली जाते. संकष्टी चतुर्थी आणि विनायक चतुर्थी हे व्रत पाळणाऱ्या व्यक्तीला गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळते. यामुळे व्यक्तीच्या जीवनात आनंद येतो आणि जीवनामध्ये असलेले अडथळे दूर होतात. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला अनेक शुभयोग तयार होत आहेत. या योगांमध्ये शिवकुटुंबाची पूजा केली जाते. हा शुभ योग शोभन आणि रवी योग तयार होत आहे. रात्रभर भद्रवास योग राहील. या योगात गणपतीची पूजा केल्याने भक्तांना आनंद आणि सौभाग्य वाढते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणार आहे, पण आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व अडचणी, संकट, दोष दूर होऊन त्यांची कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला गाईला खायला घालायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आणि त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असेल. आता तुमच्याकडे जर गणपती बाप्पांचा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर तामणामध्ये घ्या. त्यांच्यावर आपल्याला 11 पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा पुसून आपल्याला स्वच्छ त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जास्वंदीचं फूल अर्पण करायचं. 21 दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. तुम्ही गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवू शकता की अगदी तुम्ही मोदकाचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला आवर्जून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं. ओम गणगणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठणसुद्धा करायचं. तसेच आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. जर मुलं घरी असतील तर मुलांकडनं आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वा अर्पण करायला लावायचं आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला शेवटी आरतीही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपण विनायक चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा, गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. तसेच माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला ही गोसेवा जी आहे ती करायची. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती आहे ती गायीकरता तयार करायची आहे. कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता आपल्याला छानशी चपाती ही तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच त्या चपातीवर आवर्जून आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ ग्रहापासून होणाऱ्या दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. ज्या मुला-मुलींच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या होत असेल त्यांनी आवर्जून विनायक चतुर्थीच्या दिवशी अशी ही गोड चपाती गाईला खायला द्यायची किंवा अगदी तुम्ही गाईला हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो. बुध ग्रह हा नोकरी, व्यवसाय, करिअरशी संबंधित असतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. आता तुम्ही गाईला गोड चपाती खायला देऊ शकतात किंवा हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकतात की अगदी तुम्ही दोन्ही वस्तू खायला दिल्या तरीही चालणार आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला पाणी प्यायला द्यायचं. गाईला पाणी प्यायला दिल्यामुळे आपल्याला चंद्रदोषापासून मुक्तताही मिळत असते. त्यानंतर आपल्याला गायीभोवती 11 प्रदक्षिणा मारायची. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि आपल्या कपाळावर त्याने टिळा हा लावायचा आहे.
कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळमस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असते. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गायीच्या पाठीवर हात फिरवून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच जर तुम्हाला वेळ असेल तर आवर्जून गायीच्या दोन्ही डोळ्यामध्ये आपल्याला पाहायचे, कारण गायीच्या एका डोळ्यामध्ये चंद्र आणि सूर्य निवास करत असतो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र आणि सूर्य बलवान झाला तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्या ह्या राहत नाही. अशा रीतीने आपल्याला ही गोसेवा जी आहे ती विनायक चतुर्थीच्या दिवशी करायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.